श्री शंभो शिवजातस्य मुद्रा गौरी वराज्यते यदंकस्य विनोलेखा वर्तते कस्य नोपरी. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi Podcast मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना त्यांच्या जयंतीनिमित्त Aika Ho Aika Marathi Podcastच्या संपूर्ण टीमकडून विनम्र अभिवादन. महाराष्ट्राच्या इतिहासातील एक तेजस्वी आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. ते केवळ एक पराक्रमी योद्धा नव्हते, तर एक विद्वान आणि न्यायप्रिय शासक म्हणूनही ओळखले जातात. त्यांची जयंती महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या दिवशी त्यांच्या शौर्याचे, पराक्रमाचे आणि त्यागाचे स्मरण केले जाते. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदर किल्ल्यावर 14 मे 1657 रोजी झाला. त्यांच्या आई सईबाई या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी होत्या. बालपणीच त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला, जेव्हा त्यांची आई त्यांचे बालपण अर्धवट सोडून देवाघरी गेली. त्यानंतर त्यांचे पालनपोषण त्यांची आजी जिजाबाई यांनी केली. अत्यंत प्रेमाने आणि कठोर शिस्तीने जिजाबाईंनी संभाजी महाराजांना वाढवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना लहानपणापासूनच युद्धकला, शस्त्रविद्या आणि राजकारणाचे धडे दिले. त्यामुळे संभाजी महाराज लहान वयातच पराक्रमी आणि युद्ध निपुण बनले. त्यांच्यात आपल्या वडिलांचे शौर्य आणि जिजाबाईचे विद्वत्ता यांचा संगम दिसून येत होता. संभाजी महाराजांनी कमी वयातच आपल्या बुद्धिमत्तेची आणि विद्वत्तेची छाप सोडली. त्यांनी बुद्धभूषण आणि नायिका भेद यांसारख्या संस्कृत ग्रंथाची रचना केली. बुद्धभूषण या ग्रंथात त्यांनी राजनीती, न्यायशास्त्र आणि आदर्श शासन व्यवस्था याविषयी आपले विचार मांडले आहेत. यावरून त्यांची विद्वत्ता आणि चिंतनशीलता दिसून येते. संभाजी महाराजांचा जीवन प्रवास अनेक संघर्षांनी आणि पराक्रमांनी भरलेला होता. युवराज असतानाही त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनुपस्थितीत त्यांनी राज्याचा कारभार समर्थपणे सांभाळला. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर ते मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती बनले. त्यांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 रोजी रायगडावर मोठ्या थाटामाटात झाला. छत्रपती झाल्यानंतर संभाजी महाराजांना अनेक शत्रूंना तोंड द्यावे लागले. उत्तरेकडील मुघल बादशाह औरंगजेब आणि दक्षिणेकडील आदिलशाही व कुतुबशाही यांसारख्या शक्तिशाली सल्तनती त्यांच्या विरोधात होत्या. मात्र संभाजी महाराजांनी आपल्या शौर्याने आणि कुशल नेतृत्वाने या सर्वांना धूळ चारली. त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण युद्ध जिंकली, ज्यात बुऱ्हाणपूर आणि अहमदनगर येथील मुघलांवरील विजय विशेष उल्लेखनीय आहे.
त्यांच्या धाडसी आणि आक्रमक युद्धनीतीमुळे शत्रूंना त्यांच्यासमोर टिकणे कठीण झाले होते. संभाजी महाराजांनी आपल्या अल्पशा कारकिर्दीत स्वराज्याचे यशस्वीपणे संरक्षण केले. त्यांनी आपल्या वडिलांनी स्थापन केलेल्या स्वराज्याला अधिक मजबूत आणि सुरक्षित बनवले. त्यांच्या पराक्रमाची आणि निर्भीडतेची गाथा आजही महाराष्ट्राच्या घराघरात गायली जाते. संभाजी महाराज जयंती महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. प्रभात फेऱ्या काढल्या जातात, ज्यात तरुण आणि नागरिक पारंपरिक वेशभूषा करून महाराजांच्या शौर्याचे गुणगान करतात. अनेक ठिकाणी व्याख्याने आणि परिसंवादाचे आयोजन केले जाते, ज्यात संभाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटनांवर आणि त्यांच्या कार्यांवर प्रकाश टाकला जातो. शाळा आणि महाविद्यालयांमध्ये निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या जातात. धार्मिकदृष्ट्या या दिवसाचे महत्त्व अनमोल आहे. अनेक लोक देवस्थानांना भेट देतात आणि महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदराने नमन करतात. पारंपरिक पद्धतीने अनेक ठिकाणी पोवाडे गायले जातात, ज्यामुळे महाराजांच्या पराक्रमाच्या कथा लोकांपर्यंत पोहोचतात आणि त्यांच्या शौर्याची प्रेरणा मिळते. सांस्कृतिक आणि पारंपरिकदृष्ट्या संभाजी महाराज जयंती एक महत्त्वाचा सण आहे. हा दिवस आपल्याला आपल्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देतो आणि भावी पिढ्यांना प्रेरणा देतो. या दिवशी एकत्र येऊन लोक महाराजांच्या आदर्श गुणांचे स्मरण करतात आणि त्यांच्याकडून त्याग, शौर्य आणि स्वाभिमानाची शिकवण घेतात. दुर्दैवाने संभाजी महाराजांना आपल्या स्वराज्यासाठी आणि धर्मासाठी आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली. 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे त्यांचा मुघलांनी अत्यंत क्रूरपणे वध केला. मात्र त्यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. त्यांच्या बलिदानाने मराठा साम्राज्याला अधिक प्रेरणा मिळाली आणि ते अधिक त्वेषाने शत्रूंशी लढले. थोडक्यात छत्रपती संभाजी महाराज हे केवळ एक ऐतिहासिक व्यक्तिमत्व नव्हते, तर ते आपल्या सर्वांसाठी एक प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांचे शौर्य, त्यांची विद्वत्ता आणि त्यांचा त्याग आजही आपल्याला आपल्या मूल्यांची आणि आपल्या भूमीची रक्षा करण्याची प्रेरणा देतो. संभाजी महाराज जयंती हा दिवस त्यांच्या स्मृतीला आदराने वंदन करण्याचा आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेण्याचा दिवस आहे. हा सण आपल्याला आपल्या समृद्ध इतिहासाची जाणीव करून देतो आणि एक मजबूत व स्वाभिमानी समाज घडवण्यासाठी प्रोत्साहित करतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.